मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, कल यायला सुरुवात झाली आहे. आपल्याबरोबर काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर आहेत, ते कार्यकर्त्यांना घेऊन नाश्त्यासाठी आलेत. अ, मामा, कल यायला सुरुवात झाली आहे, अनेक ठिकाणी आघाडी मिळते, अ, आघाडीवरती समोरचा उमेदवार पाहायला मिळते, काय चित्र आहे? धाकधूक वाढतीये?
अजिबात धाकधूक नाही आहे. अजून पहिला निकाल यायचा आहे, पोस्टल मतदान मोजलेलं आहे, त्याची माहिती घेतोय. पण अ, विजय हा पुणेकरांचा आणि पुणेकर जिंकतील हा विश्वास आहे माझा.
नाही, पण तुम्ही रिलॅक्स वाटताय. ब- एवढं सगळं ब- निकालाची धाकधूक सगळ्यांमध्ये सुरू आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह कमी जास्त होतोय, या सगळ्या ब- याच्यामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांना घेऊन इथं आलाय.
अजून पहिला निकाल यायचा आहे पहिल्या फेरीचा. ते पोस्टल मतं किती मोजले अजून माहीत नाही, त्याचा लीड बी कळत नाही, पण आघाडीवर दिसत आहे ते. पण प- अजून पहिली फेरी चालू व्हायची.
आपण काय अंदाज वाटतो, कधी क- कधीपर्यंत चित्र?
हे एक ब- बारा एक वाजेपर्यंत सगळं चित्र स्पष्ट होईल.
ओके, बारा एक वाजेपर्यंत लीड कितची भेटू शकते?
लीड चांगला असेल. अजून मला एक दोन निकाल हातात येऊ द्या, मी सांगतो.
नक्की दोन निकाल हातात आल्यानंतर पुढचा अ, अंदाज जो आहे तो मी सांगतो, असा विश्वास जो आहे तो रवींद्र धंगेकर व्यक्त करतात. कॅमेरामॅन सुमित भोसलेचा सागरावर, saam T V.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.